श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे माई Dosa कॉर्नर इथे. मी रक्षंदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Life With Rakshandaच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की माई Dosa कॉर्नर जे की आहे बदलापूर पनवेल जो हायवे आहे तिथे कोणार्क गार्डन जे मोठं कॉम्प्लेक्स आहे यादवनगरच्या पुढे. तुम्ही स्टेशनवरून आलात की ईस्टला उतरलात, यादवनगर रिक्षा स्टँडच्या इथून चालत तुम्ही आलात की तुम्हाला बदलापूर पनवेल हायवे दिसतो, तिथेच आहे माई Dosa कॉर्नर. तर तुम्ही बघू शकता माई Dosa कॉर्नर ॲक्च्युली मार्चमध्ये चालू झालं आहे, पण आत्ता त्यांचं नव्याने रिनोव्हेशन झालेलं आहे, म्हणजे चालू कंटिन्यू आहे. तर आज तुम्हाला दिसेल त्यांचं काउंटर पण चालू झालं आहे, चहाचं सेपरेट काउंटर आणि ज्यूस आणि पिझ्झा सँडविचेस त्याचं काउंटर पण तुम्हाला दिसेल. आणि मेन तुम्हाला इथे साऊथ इंडियन फूडची मेजवानी मिळेल की ज्यांना साऊथ इंडियन फूड खूप आवडतं तर तुम्ही नक्की याचा स्वाद घेऊ शकता. साऊथ इंडियन फूडसाठी इथे तुम्हाला पूर्ण मेनू आहे साऊथ इंडियनचा आणि थोड्या दिवसांनी इथे इंडियनसुद्धा चालू होणार आहे. आज त्यांचं रिनोव्हेशनचं म्हणजे ओपनिंग होतं, तर सगळ्यांना प्रसाद दिला त्यांनी आणि राजेश बसला होता. आम्ही ऑर्डर केली होती मसाला डोसासाठी. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे, तुम्ही बघू शकता. सिटिंग अरेंजमेंट पण खूप छान आहे, बऱ्यापैकी आहे. म्हणजे एका वेळेला माझ्या मते 7-8 फॅमिली या म्हणजे जवळजवळ 20-25 माणसं तरी बसू शकतात. हा पूर्ण स्टाफ आहे माई Dosa कॉर्नरचा. अगदी ओपन किचन आहे, तुम्ही बघू शकता म्हणजे तुमची ऑर्डर कशा पद्धतीने तयार होतीये ते. आणि आता तुम्हाला एक आतमधलं जे किचन आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मोठा स्टीमर आहे इडलीसाठीचा आणि ह्या बाजूला कढई आहे मेदूवडासाठी आणि डोस्याची भट्टी पण आहे. आणि बघू शकता तुम्ही म्हणजे किचन नीट नेटकं आणि साफ आहे. आणि ही कोणाची तरी ऑर्डर आहे मसाला उत्तप्पासाठी. तर किचन पण अगदी छान आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे, बऱ्यापैकी जागा आहे किचनची पण. आणि स्टाफची लगबग चालू आहे. तुमच्यासोबत मी मेनू पण शेअर केला आहे, जो त्यांचा आता अवेलेबल आहे मेनू. तो काही दिवसांनी त्याच्यामध्ये अपडेट्स येऊ शकतात जेव्हा त्यांचं इंडियन चालू होईल तेव्हा. तर आमची ऑर्डर पण आलेली आहे आणि राजेशने सुरुवात केली आहे मसाला डोसा खायला. He is a die hard fan of South Indian, म्हणजे म्हणतात ना त्याला साऊथ इंडियन फूड खूप आवडतं. मी आधीच्या व्लॉगमध्ये पण म्हटलं होतं की म्हणजे मेदूवडा असो, बाकी डोसा असो, साऊथ इंडियन जेवढे प्रकार आहेत तेवढे त्याला खूप आवडतात. तर तुम्ही पण एकदा नक्की येऊन व्हिजिट करा. पनवेल हायवे, बदलापूर पनवेल हायवेला जे राहतात त्यांना नक्कीच माहिती आहे जे लोकेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते. तर नक्की येऊन एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण त्या एरियामध्ये आजूबाजूला माऊली चौक पण आहे, तिथे मी ट्राय केलेलं आहे. तर त्या कम्पॅरिझनमध्ये म्हणजे माई Dosa कॉर्नरचं थोडं चांगल्या पद्धतीने टेस्ट आहे त्याची. तर प्रत्येकाची टेस्ट बड वेगवेगळी असू शकते, पण माझ्या मते तरी you will like it, म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना माहिती मिळेल.